Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मुंबई मर्यादित अंतर्गत राहुरी पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. आज रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता पोलीस स्टेशन आवारात या नूतन इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रसंगी आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, अप्पर पोलीस अधीक्षक के वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हाऊसिंगचे प्रकल्प अधिकारी सागर साळे, अभियंता राहुल कुमारे, रोहन मांडे, वैभव काटे उपस्थित होते. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांकडून पोलीस इमारतीच्या कामाचा आढावा समजून घेत पोलीस ठाणे इमारतीचं दर्जेदार काम व्हावं अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, नामदेव ढोकणे, आसाराम ढोस, धनराज गाडे, दत्तात्रय ढूस, देवेंद्र लांबे, सदाशिव शेळके, शिवाजी पवार, आर. आर. तनपुरे, राजेंद्र उंडे, अक्षय तनपुरे, प्रकाश पारख, विक्रम भुजाडी, युवराज गाडे आदींसह भाजप व महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. राहुरी पोलीस ठाण्याची नूतन इमारत जवळपास 10,060 चौरस फुटांवर उभारली जाणार असून पहिला व तळमजल्यात ही इमारत होणार आहे. 4,17,03,560 रुपये निधीतून ही इमारत पूर्ण होणार आहे. तळमजल्यात PSI cabin, API cabin, Thane अंमलदार केबिन, पुरुष कारागृह, महिला कारागृह, चौकशी कक्ष, CCTV room, पुरुष स्वच्छतागृह, महिला स्वच्छता, पासपोर्ट ऑफिस हॉल, पंट्री तर पहिल्या मजल्यात कॉन्फरन्स हॉल, रेकॉर्ड रूम, मुद्देमाल रूम, पुरुष आराम कक्ष व महिला आराम कक्ष, निर्भया कक्ष, हिरकणी कक्ष, पुरुष स्वच्छतागृह व महिला स्वच्छतागृह, सुरक्षा भिंत, भूमिगत पाण्याची टाकी, अंतर्गत रस्ता, झाडे व गार्डन सहित सुसज्ज व्यवस्था, इमारतीमध्ये अंतर्गत furniture, electric fitting, solar fitting इत्यादी सुविधा, अग्निशामक उपकरणासहित सुसज्ज व्यवस्था केली जाणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.